कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांचे संबंध जर आपण पाहिले, अनेक चॅनलवर आपण पाहिले, पेपरला बातम्या पाहिल्या, दोघांचे फोटो, दोघांची पार्टनरशिप, एकाच पक्षातले, बऱ्याच गोष्टीत, तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर दोघांच्या नावावर काही वैयक्तिक प्रॉपर्टीज घेतल्या असतील, मिळकती, आणि हे जर निष्पन्न झालं, धनंजय मुंडे यांना सहआरोपी करणं रास्त आहे.
धनंजय मुंडे खरंच या संपूर्ण प्रकरणात दोषी आहेत का? त्यांना या प्रकरणात सहआरोपी केलं जाऊ शकतं का? हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत पुणे बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मिलिंद पवार आहेत. सर, संपूर्ण केस तर तुम्हाला माहिती आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा राहील की धनंजय मुंडे यांचा राजीनामा जो मंत्रिपदाचा झालेला आहे त्याच्यानंतर अशा अनेक दाखले दिले जात आहेत की ते या प्रकरणात सहआरोपी आहेत. आत्ता तुम्हाला ही सगळी केस माहिती असल्यावरून आत्ताच्या केसमध्ये जो स्टेटस दिसतोय त्याच्यावरनं धनंजय मुंडे सहआरोपी होऊ शकतात.
तर यामध्ये असं झालं आहे <clears throat> की ज्या वेळेला तपास चालू होता, म्हणजे गुन्हा घडला, गुन्हा घडल्यानंतर खुनाचा कलम दाखल झाला, पहिल्यांदा खंडणीचा झाला, नंतर तो खुनामध्ये कन्वर्ट झाला आणि तपास करत असताना वाल्मिक कराड शेवटी गुन्ह्यामध्ये ज्यांनी ॲक्च्युअल मारलं, रिअल ॲसिलंट ज्याला म्हणता येईल, त्यामध्ये वाल्मिक कराड नव्हता, पण वाल्मिक कराड हा कट कारस्थान करण्यामध्ये होते एकशे वीस बीमध्ये तो निष्पन्न झाला. आणि मग हे ह्या वाल्मिक कराडांचीच हे सगळी टोळी तोच चालवत होता, हे जेव्हा निष्पन्न झालं मग त्यामध्ये मोका लावला. मग अशा केसमध्ये आता हा झाला परिस्थितीजन्य पुरावर आधारित असलेला खटला. आणि मग हा तपास करत असताना पोलीस तपास करतात की त्या दरम्यान कोणाकोणाचे फोन कोणाकोणाला गेले, कुठं कुठं ते लोकेशन त्यांचे सापडलेत, आणि त्यामध्ये सकृतदर्शनी समजा आता ज्यांनी मारले ॲक्च्युअल जे गुन्हेगार आहेत त्यांचा जर फोन कॉल वाल्मिक कराडला गेले असतील, आता तो निष्पन्न झाला आहे, तो आरोपी आहे, खुनामध्ये पण त्याला आरोपी केला आहे. आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे या दोघांचे संबंध जर आपण पाहिले, अनेक चॅनलवर आपण पाहिले, पेपरला बातम्या पाहिल्या, दोघांचे फोटो, दोघांची पार्टनरशिप, एकाच पक्षातले, बऱ्याच गोष्टीत, तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर दोघांच्या नावावर काही वैयक्तिक प्रॉपर्टीज घेतल्या असतील, मिळकती, आणि हे जर निष्पन्न झालं, फोन कॉल झाले, तर यामध्ये पोलिसांच्या आमच्या रोजच्या अनुभवानुसार धनंजय मुंडे यांना सहआरोपी करणं रास्त आहे आणि ते केलं पाहिजे असं एक वकील म्हणून मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.